नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. पण एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. चला, छानशी रुटीन स्टार्ट झालेली आहे माझी. तर आता काय, पिलूला बनवून दिलेला आहे मी डाळ कांदा वगैरे, चपात्या गरम गरम दोन बनवून दिलेत. तर हे बघा, पीठ ठेवलेलं आहे. आता थंडी चालू झाली ना, म्हणून हीटर वगैरे लावलेला आहे. कुणाचा कॉल येतोय? तर चला, कालच्या व्हिडिओवर खूप सारे कमेंट आले आमचे. काल दिवसभर न्यूज चालू होते आणि मी काय बनवलं तुला सांगते. थोडंसं हे एक जो बंद करते. तर पिलूला का नाही आपल्या ह्याचा डाळ कांदा खूप आवडला, मसुरीचा, मसुरीच्या डाळीचा नाही का. मग ते मी डाळ कांदा छानसा बनवलेला, कढीपत्ता, दो टमॅटो, कांदा, परत हिरव्या मिरच्या वगैरे ॲड करून का नाही मस्त बनवलेला थोडासा. मग गरम गरम बनवून दिलं पिलूला. एक मिनिट, कशात काढू? छोट्याशा बाउल्समध्ये घेते. आणि काल विद्याताईंनी कमेंट केलेली आणि मी ज्यूस बनवलं आहे. मी ज्यूस कशाचं बनवलं ते सांगते. दुसरी डाळ ठेवलेली आहे कुकरमध्ये, त्यामुळे का नाही तिकडे, त्यामुळे ती कुकर लावलेलं आहे मी आणि ही कोथिंबीर कापून ठेवली त्याच्यासाठी. तर तो ह्याचा लाल किल्ल्याचा किती डॉक्टरच आहेत, आहे का नाही? ते पुलवामा मध्ये झाले, त्यांच्या घरची सगळं दिवसभर म्हणजे बघतच होतो आणि खूप भीती वाटायला लागली. आता आम्हाला पण बाहेर जाणं मुश्किल झालेलं आहे असं. आताच ठीक आहे, आता आम्ही कॅन्टमध्येच, तरी पण खूप हे झालेलं आहे, भीती सर्वांना. 20-22 वर्षापूर्वी झालेली वाटतं त्यांची घटना, ती आता झाली, पण नको वाटतंय. कसली माणसं. मी काल दिवसभर आणि तर पेते तिकडं प्यायला मी ग्लास घेते, तुम्हाला ज्यूस पिऊन दाखवते. ओके, ह्याच्यामध्ये पाणी घेते. तर इंटरव्ह्यू घेत नाहीत का माणसं त्या ह्याच्यामध्ये सरोजनी घेतं सारखं मला ती चांदणी चौकमध्ये इंटरव्ह्यू दुकानातून कुणाकुणाचे घ्यायचे चाललेले ना, तर ती कॅमेरा वगैरे चालू आहेत. पाणी पण घेतलं मी, दोन ग्लास घेतले. तरी इंटरव्ह्यू घेण्यासाठी हो नो पाणी घेतलं रे बाबा. इंटरव्ह्यू घेण्यासाठी कॅमेरा चालू आहेत ना, त्याच्यातून का नाही ती असं बोलायला लागलेत. असं शूटिंग खूप सारे आहेत. असा भडका झाला का नाही, ती अशी हलायला लागलेत, पूर्ण धरती हिल गई. हे ना पावडरचं आहे आणि अशी म्हणून सगळं दाखवलं काल. तुम्ही बघितलं नसेल, एवढा टाईम कुणाला असतो, पण दिवसभर माझ्या घरात TV चालू होती. मी दिवसभर बघत होते ती रक्तानं कसं माणसं चितड्या उडलेली आणि पूर्ण रक्तानं गच्च भरलेली, हे चेहऱ्यावर फुटलेलं, लय भयानक होतं. मग विद्याताईलाच म्हणते की माहीतच नव्हतं. खूप सारे म्हणजे असं सुवर्णाताई, मावशी, सुरेखा मावशी, सर्वांनी असं कमेंट केली की घराबाहेर जाऊ नको. नाही जात, कारण का नाही. चला, मी दाखवते. हीटर चालू आहेत माझ्या घरात आता. तो का तिथे एक ठेवलेला आहे, हो ना, आणि तिथं एक आहे. पहिल्यांदा किवी काढून घेते की पिकलेलीच घ्यायची. वरच्या साईडला पिकलेली. बघा, ज्यूस केलेलं आहे. मी हिटरपाशी येऊन बसले. किवी घेतली फ्रीजमधून काढून आणि ही एक हिटर तिथं चालू आहे आणि चाकू आणलाय. आता नाही हे करणार. पाणी घेतलं माझ्यासाठी. ज्यूस बनवलं मी चार पाच पदार्थात म्हणजे वापर करून. एक मिनिट, दाखवते. आणि सोलून पण ठेवलेत फळं अजून. हे बघा, थोडंसं घेतलंय. विद्याताईंनी सांगितलं पण की थोडं घ्या आणि मी घेतलंय. पिल्लूला थोडं दिलं. हो का, गाजर, फ्रूट, परत ॲपल, मोसंबी वगैरे टाकून असं ज्यूस बनवला आणि पातळ कपड्यात हे करून घेतले पिळून. आणि विद्याताईंच्या मम्मीनं सांगितलं, आईनी, काय चाललंय म्हणजे फोनवर बोलत बोलत सांगितलं की दिल्लीमध्ये असं झालं. ताई, तुम्हाला एवढ्या लांब एवढी भीती वाटते, तर विद्याताई, तुम्ही कसं चुकला बरं? आईनंच खबर देस्तवर तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहीत असतात, तर तुम्हाला तिथून इथे एवढी भीती वाटते, आम्हाला कसं वाटत असेल इथं सांगा बरं. आता आमचं पण जाणं मुश्किल झालंय बाहेर खूप. तर पहिल्यांदा हे घेते ज्युसानंतर थोड्या वेळाने किवी घेते, चहा घेते. थांब, कसं पिते मग.
आता फिनिश केलंय मी ज्यूस. तर तुम्ही तिथं बसून तुम्हाला एवढं त्रास होतोय तर सांगा, आम्हाला किती भीती वाटत असेल इथं. पण भिवून काय फायदा नाही. एक एक करून उशीर होईल पण पकडतील. पण कसं आहे, इथं दिल्लीमध्ये भीतीच आहे सर्वांना. भयानक दिल्ली आहे. तर चला, आता सोनू झोपलाय, गाई झोपली, पिलू गेली शाळेत, पप्पांचे त्यांच्या चालले तयार जाण्यासाठी ड्युटीवर आणि माझं चालले कामं. आता गरम गरम चहा करते, दोघं पेतो. थंडीत पेतेत का विचारावं. आयब्रो माझा वाढलाय ना. तर कालचं भयानक बघितलं, मला तीच नुसतं स्वप्नात आल्यासारखं होतंय. नुसतं कसलं जळलंय ती मी पूर्ण दाखवायला लागलेत ना. यूट्यूबवर पण व्हिडिओ पाहिले आणि न्यूजमध्ये पण असं पाहिलं आणि कशी त्यांची चितड्या उडले, कुणाचं मुंडीच, कुणाचं शरीरच नाही, कुणाचं शरीर आहे तर हे नाही, हात तुटून साईडला आहेत, पाय तुटून साईडला आहेत. ते सर्व दिवस बरोबर होते आणि रात्रभर तीच माझ्या डोक्यात नुसतं तेच फिरत होतं. आणि आणि एक वेळ बघायला लागली का नाही तर टीव्हीच बंद करू वाटत नाही. तर चला, आता काळजी घ्या.